एक घनदाट जंगल होतं. तिच्यात वाघ आणि वाघाचं पिल्लू राहत होतं. एक त्या वाघाच्या पिल्लाला बोलता नव्हतं जात. तर त्या वाघानं पहिले मांजरी बोलवलं. ती मांजर त्या वाघाच्या पिल्ल्याला म्याव म्याव करणं शिकवत होती. ते वाघ कंटाळून गेला. मग दुसऱ्यांदा त्या वाघानं गाढवाले बोलवलं. गाढव हा हा करणं शिकू लागलं. वाघ तेल बी कंटाळून गेला. मग तिसऱ्यांदा बैलाला बोलवलं. बैल बैल हा मा मा करायला लागलं. तेल बी वाघ कंटाळून गेला. मग एके दिवशी ना वाघाच पिल्लू फिरायला गेलतं, तर ना ते एक शिकारी बसेल होता तिथं बंदूक धरून. तर ते वाघाच्या पिल्लाचं तिकडं लक्ष गेलं. ते वाघ ना असं जोरानं आरडला हा, तर वाघाले ना खुशी झाली.
एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलात वाघ आणि त्याचं पिल्लू राहत होतं. त्या वाघाच्या पिल्ल्याला बोलता येत नव्हतं. तर वाघाने पहिले मांजरीला बोलवलं. मांजरीनं म्याव म्याव करणं शिकवलं. तर मग मांजर त्याला क क हे वाघ त्याला कंटाळून गेला. मग वाघानं गाढव दादाला बोलवलं. गाढव दादानं हा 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 करणं शिकवलं. मग वाघ त्याला वैतागला. मग वाघानं बैलाला बोलवलं. बैलानं हंबा हंबा करणं शिकवलं. मग वाघ त्याच्याहून बी वैतागला. मग पुन्हा वाघाचं पिल्लू हिंडत होतं जंगलात, खेळत होतं. खेळता खेळता आलतं. तर मग त्या एक शिकारी दबा धरून बसेल होता. तो दबा धरून बसेल होता. तो त्याच्यावर बंदुकीचा दबा धरून बसेल होता. तर मग वाघाने त्याला पाहिलं, वाघाच्या पिल्ल्यानं त्याला पाहिलं आणि त्या जोरात डरकाळी मारली. तर वाघ, तो शिकारी पळून गेला आणि वाघोबा खुश.
एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलामध्ये वाघ व त्याचे पिल्लू राहत होते. वाघाच्या पिल्लाला बोलता येत नव्हते, म्हणून वाघानं मांजरीला बोलवलं होतं. मांजरीने वाघाच्या पिल्लाला म्याव म्याव असे शिकवले, पण तरी वाघोबा वैतागला. मग दुसऱ्यांदा वाघाने गाढवला बोलवलं. गाढवनं गाव गाव असे वाघाच्या पिल्लाला शिकवले, तरी तरी वाघ वैतागला. मग तिसऱ्यांदा वाघोबानं बैलाला बोलवलं. बैलानं हम्मा हम्मा शिकवलं, तरी वाघोबा वैतागला. मग वाघाचे पिल्लू जंगलामध्ये खेळायला गेलते. मग एक शिकारी बंदूक घेऊन असा हे होत होता, बसेल होता. तर मग वाघोबाच्या पिल्लानं ते बघितलं आणि डरावला. मग डरावला. मग वाघाच्या पिल्लाचा आवाज ऐकून वाघ आनंद झाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.